tet exam विषय मानसशास्त्र शंभर महत्त्वाचे प्रश्न. मानसशास्त्र या विषयावरील शंभर महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. एक, बालकाच्या शिकण्याची प्रक्रिया मुख्यतः कोणत्या घटकावर अवलंबून असते? ए बुद्धिमत्ता, बी वातावरण, सी शिक्षकाचे व्यक्तिमत्व, डी वरील सर्व. उत्तर आहे सर्व वरील. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. दोन, शिकणे म्हणजे काय? ए ज्ञान मिळवणे, बी अनुभवातून वर्तनात बदल होणे, सी शारीरिक वाढ होणे आणि डी परीक्षा उत्तीर्ण होणे. उत्तर बी अनुभवातून वर्तनात बदल होणे. तीन, शिक्षण म्हणजे जीवनाची तयारी नसून शिक्षण म्हणजेच जीवन आहे हे कोणी म्हटले आहे? ए पियाजे, B John Dewey, C Thorndike, D Watson. उत्तर आहे जॉन ड्युई. चार, ट्रायल अँड एरर पद्धत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? पर्याय A Thorndike, B Skinner, C Pavlov, D पियाजे. याचं बरोबर उत्तर आहे ए थॉर्नडाईक. पाच, पावलोव यांनी कोणत्या प्रयोगासाठी प्रसिद्धी मिळवली? ए कुत्र्यावरचा प्रयोग, बी माकडावरचा प्रयोग, सी उंदरावर प्रयोग, डी मुलांवर प्रयोग. तर उत्तर आहे ए कुत्र्यावरचा प्रयोग. सी सहा, रिवॉर्ड अँड पनिशमेंट या संकल्पनेचा संबंध कोणत्या प्रकारच्या शिकण्याशी आहे? ए अनुकरणात्मक, बी शर्तसिद्ध, सी प्रयत्न आणि त्रुटी, डी प्रोत्साहनात्मक. उत्तर आहे डी प्रोत्साहनात्मक. विकास ही सतत चालणारी आणि क्रमवार प्रक्रिया आहे याचा अर्थ काय? ए विकास थांबतो, बी विकासात उड्या असतात, सी विकास स्थिर असतो, डी विकास टप्प्याटप्प्याने होतो. बरोबर पर्याय डी विकास टप्प्याटप्प्याने होतो. आठ, बालविकासात सेन्सिटिव्ह पिरियड म्हणजे काय? ए शिकण्याचा सर्वात प्रभावी काळ, बी झोपेचा काळ, सी खेळाचा काळ आणि डी विकास थांबण्याचा काळ. याचं बरोबर उत्तर आहे ए शिकण्याचा सर्वात प्रभावी काळ. चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन या विचाराचा जनक कोण? ए पियाजे, B John Dewey, C Froebel, D Thorndike. उत्तर आहे जॉन ड्युई. प्रश्न दहा, I Q mental age भागिले क्रॉनॉलॉजिकल एज गुणिले शंभर हे सूत्र कोणी दिले? A Binet, B Spearman, C Thurstone, D Guilford. उत्तर आहे ए बिनेट. अकरा, पियाजे यांच्या मते बौद्धिक विकासात पहिला टप्पा कोणता आहे? A sensory motor, B pre operational, concert operational, formal operational. उत्तर ए सेन्सरी मोटर. बारा, स्टिम्युलस रिस्पॉन्स सिद्धांत कोणाचा आहे? A Skinner, B Thorndike, C Watson, D Pavlov. उत्तर आहे सी वॉटसन. तेरा, रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? ए शिक्षा, बी प्रोत्साहन, सी दुर्लक्ष, डी प्रयोग. उत्तर बी प्रोत्साहन.
चौदा. लर्निंग बाय डुईंग या शिक्षण तत्वाशी कोणाचा संबंध आहे? A John Dewey, B Thorndike, C Skinner, D Binet. उत्तर ए जॉन ड्युई. पंधरा. ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणजे काय? एका शिकण्याचा परिणाम दुसऱ्यावर होणे. बी शिकण्याची पुनरावृत्ती, सी शिकण्याचे विस्मरण, डी शिकण्याचे परीक्षण. उत्तर ए एका शिकण्याचा परिणाम दुसऱ्यावर होणे. सोळा. मोटिवेशन म्हणजे काय? ए शिक्षण, बी प्रेरणा देणे, सी मानसिक संतुलन, डी निर्णय क्षमता. उत्तर आहे बी प्रेरणा देणे. इंट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे काय? ए बाहेरील बक्षिसामुळे होणारी प्रेरणा, आतून निर्माण होणारी प्रेरणा, सी जबरदस्तीने होणारी प्रेरणा, डी सामाजिक प्रेरणा. उत्तर बी आतून निर्माण होणारी प्रेरणा. इमोशन इंटेलिजन्स ही संकल्पना कोणी मांडली? ए पियाजे, B Daniel Goleman, C Binet, D Thurstone. उत्तर आहे बी डॅनियल गोलमन. एकोणीस. Child is not a miniature adult हे कोणी म्हटले? ए पियाजे, B Froebel, C Rousseau, D Dewey. उत्तर आहे सी रुसो. वीस. प्लेवे मेथड या शिक्षण पद्धतीचे प्रणेते कोण? ए पियाजे, B Froebel, C Binet, D Thorndike. उत्तर फ्रोबेल. एकवीस. मुलांमधील नैतिक विकासाचा अभ्यास कोणी केला? ए कोलबर्ग, बी पियाजे, सी स्किनर, डी थॉर्नडाईक. उत्तर आहे ए कोलबर्ग. बावीस. हॅबिट फॉर्मेशन कोणत्या सिद्धांताशी निगडीत आहे? ए प्रयत्न त्रुटी, बी शर्तसिद्ध, सी अनुकरणात्मक, डी सामाजिक शिकणे. उत्तर ए प्रयत्न त्रुटी. तेवीस. मेमरी म्हणजे काय? ए विसरणे, बी शिकण्याचा स्थायी ठसा, सी माहिती मिळवणे, डी निरीक्षण करणे. उत्तर आहे बी शिकण्याचा स्थायी ठसा. चोवीस. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सर्वोत्तम उपाय कोणता? ए रट्टा मारणे, बी अर्थपूर्ण अध्ययन, सी दीर्घ वाचन, डी थकवा. उत्तर आहे बी अर्थपूर्ण अध्ययन. पंचवीस. फॉरगेटिंग कर्व कोणत्या शास्त्रज्ञाशी संबंधित आहे? ए एबिंगहॉस, बी बिनेट, सी पियाजे, डी थॉर्नडाईक. उत्तर आहे ए एबिंगहॉस. सव्वीस. इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणजे काय? ए सर्वजण सारखे असणे, बी व्यक्तीमध्ये फरक असणे, सी बुद्धिमत्तेचा अभाव, डी शिकण्याची अडचण. उत्तर आहे बी व्यक्तींमध्ये फरक असणे. सत्तावीस. बालकाची सर्जनशीलता ओळखण्यासाठी शिक्षकाने काय करावे? ए पाठांतर घ्यावे, बी निरीक्षण आणि प्रोत्साहन द्यावे, सी शिक्षा करावी, डी गुण द्यावेत. उत्तर आहे बी निरीक्षण आणि प्रोत्साहन द्यावे.
पॉझिटिव्ह ट्रान्सफर म्हणजे काय? ए जुने शिकणे नवीन शिकण्यात मदत करणे, बी जुने शिकणे विसरवणे, सी शिकण्यावर नकारात्मक परिणाम, डी शिकण्याची चूक. उत्तर आहे ए जुने शिकणे नवीन शिकण्यात मदत करणे. एकोणतीस, इनसाइट लर्निंग सिद्धांत कोणाचा आहे? A Kohler, B Thorndike, C Skinner, D Pavlov. उत्तर आहे ए कोहलर. तीस, गेस्टाल्ट मानसशास्त्राचा मुख्य भर कोणावर आहे? ए संपूर्ण अनुभवावर, बी अंशावर, सी प्रयोगावर, डी प्रतिसादावर. उत्तर आहे ए संपूर्ण अनुभवावर. एकतीस, इंटरेस्ट म्हणजे काय? ए अनिच्छा, बी शिकण्याची आवड, सी शारीरिक थकवा, डी शिक्षा. उत्तर आहे बी शिकण्याची आवड. बत्तीस, शिक्षकाचा सर्वात महत्त्वाचा मानसशास्त्रीय गुण कोणता? ए कठोरता, बी सहानुभूती, सी राग, डी दुर्लक्ष. उत्तर आहे बी सहानुभूती. तेहतीस, लर्निंग बाय ऑब्झर्वेशन या प्रकारचे शिकणे कोणाशी संबंधित आहे? A Bandura, B Skinner, C Thorndike, D पियाजे. उत्तर आहे ए बंडुरा. चौतीस, क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? ए नक्कल करणे, बी नवीन कल्पना निर्माण करणे, सी स्मरणशक्ती वापरणे, डी तथ्य सांगणे. उत्तर आहे बी नवीन कल्पना निर्माण करणे. पस्तीस, एज्युकेशनल psychology म्हणजे काय? ए शाळेतील शिक्षण पद्धतीचा अभ्यास, बी शिक्षण प्रक्रियेत मानवी वर्तनाचा अभ्यास, सी मानसिक आजाराचा अभ्यास, डी समाजशास्त्राचा अभ्यास. उत्तर बी शिक्षण प्रक्रियेत मानवी वर्तनाचा अभ्यास. छत्तीस, कंडिशनड रिफ्लेक्स सिद्धांत कोणी दिला? A Pavlov, B Skinner, C Thorndike, D पियाजे. उत्तर ए पावलॉव. सदोतीस, लर्निंग कर्व कशासाठी वापरले जाते? ए शिकण्याची प्रगती दाखवण्यासाठी, बी विकास मोजण्यासाठी, सी बुद्धिमत्ता मोजण्यासाठी आणि डी निरीक्षणासाठी. उत्तर ए शिकण्याची प्रगती दाखवण्यासाठी. अडतीस, अटेन्शन म्हणजे काय? ए मनाची एकाग्रता, बी थकवा, सी विस्मरण आणि डी झोप. उत्तर आहे ए मनाची एकाग्रता. एकोणचाळीस, बॅकवर्ड चाइल्ड म्हणजे काय? ए शारीरिकदृष्ट्या दुर्बल, शैक्षणिकदृष्ट्या मागे असलेले, सी सी नैतिकदृष्ट्या कमजोर, डी मानसिकदृष्ट्या अक्षम. उत्तर बी शैक्षणिकदृष्ट्या मागे असलेले. मॅच्युरेशन म्हणजे काय? ए वाढ, बी शिकण्याशिवाय होणारा नैसर्गिक विकास, सी वर्तनातील बदल, डी शिकण्याचा परिणाम. उत्तर आहे बी शिकण्याशिवाय होणारा नैसर्गिक विकास. एक्केचाळीस, सेल्फ कन्सेप्ट म्हणजे काय? इतरांचे मत, स्वतःविषयी जाणीव, सी शिक्षण, डी प्रेरणा. उत्तर आहे बी स्वतःविषयी जाणीव.
बेचाळीस. बालकाचे वर्तन मुख्यतः कोणावर अवलंबून असते? ए समाज, बी वारसा आणि वातावरण दोन्ही, सी शिक्षक आणि डी शाळा. उत्तर आहे बी वारसा आणि वातावरण दोन्ही. त्रेचाळीस. मेंटल हायजीन म्हणजे काय? ए शरीराची स्वच्छता म्हणजे शारीरिक स्वच्छता, बी मानसिक आरोग्य राखणे, सी भावनिक ताण, डी मानसिक आजार. उत्तर आहे मानसिक आरोग्य राखणे. चव्वेचाळीस. काउन्सलिंग म्हणजे काय? ए शिकवणे, बी सल्लामसलत प्रक्रिया, सी परीक्षा घेणे, डी शिक्षा देणे. उत्तर आहे बी सल्लामसलत प्रक्रिया. पंचेचाळीस. एज्युकेशनल गायडन्सची मुख्य गरज कोणासाठी असते? ए शिक्षकांसाठी, बी विद्यार्थ्याच्या शैक्षणिक समस्यांसाठी, सी पालकांसाठी, डी समाजासाठी. उत्तर आहे बी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्यांसाठी. शेहेचाळीस. पर्सनॅलिटी म्हणजे काय? ए बाह्य रूप, बी विचार, वर्तन व भावना यांचे एकत्रित रूप, सी बुद्धिमत्ता, डी शिक्षण. उत्तर आहे बी विचार, वर्तन व भावना यांचे एकत्रित रूप. सत्तेचाळीस. इंटेलिजन्स म्हणजे काय? ए माहिती लक्षात ठेवणे, बी समस्यांचे निराकरण करण्याची क्षमता, सी स्मरणशक्ती आणि डी निरीक्षण. उत्तर आहे बी समस्यांचे निराकरण करण्याची क्षमता. अठ्ठेचाळीस. डिफेन्स मेकॅनिझम कोणाशी संबंधित आहे? ए फ्रॉइड, बी पियाजे, सी स्किनर, डी थॉर्नडाईक. उत्तर आहे ए फ्रॉइड. एकोणपन्नास. सोशलायझेशन म्हणजे काय? ए एकटेपणा, बी समाजाशी जुळवून घेण्याची प्रक्रिया, सी वर्तनावर नियंत्रण आणि डी शिकणे. उत्तर आहे बी समाजाशी जुळवून घेण्याची प्रक्रिया. पन्नास. रेमिडायल टीचिंग म्हणजे काय? ए मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुधारात्मक शिक्षण, बी नियमित अध्यापन, सी व्याख्यान पद्धत, डी बक्षीस पद्धत. उत्तर मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुधारात्मक शिक्षण. पर्याय क्रमांक ए हे उत्तर बरोबर आहे. एकावन्न. Learning is modification of behaviour through experience ही व्याख्या कोणाची आहे? ए स्किनर, बी पियाजे, सी थॉर्नडाईक, डी वॉटसन. उत्तर सी थॉर्नडाईक. बावन्न. फंक्शनॅलिझम या मानसशास्त्र शाखेचा जनक कोण? A William James, B Freud, C Wundt, D पियाजे. उत्तर आहे ए विल्यम जेम्स. त्रेपन्न. Mind is like an iceberg हे कोणी म्हटले? ए फ्रॉइड, बी पियाजे, सी स्किनर, डी थॉर्नडाईक. उत्तर आहे ए फ्रॉइड. चोपन्न. I D, ego आणि सुपरइगो या संकल्पना कोणी दिल्या? ए फ्रॉइड, बी बिनेट, सी पियाजे, डी वॉटसन. उत्तर आहे ए फ्रॉइड. पंचावन्न. ऑपरेशनल कंडिशनिंग सिद्धांत कोणी मांडला? ए स्किनर, बी थॉर्नडाईक, सी पियाजे, डी कोलबर्ग. उत्तर आहे ए स्किनर.
छप्पन. लर्निंग विदाउट रिइन्फोर्समेंट या सिद्धांताचा शोध कोणी लावला? A Tolman, B Skinner, C Thorndike, D Watson. उत्तर आहे ए टॉलमन. सत्तावन्न. लॅटंट लर्निंग म्हणजे काय? ए अप्रत्यक्ष शिकणे, बी झोपेत शिकणे, सी लगेच विसरणे, डी शाब्दिक शिकणे. उत्तर आहे ए अप्रत्यक्ष शिकणे. अठ्ठावन्न. मेंटल एज आणि क्रोनॉलॉजिकल एज या संकल्पना कोणत्या बुद्धिमत्ता मोजणीशी संबंधित आहेत? A Binet Simon scale, B Stanford Binet scale, C Wechsler scale, D Guilford model. उत्तर आहे बी स्टॅनफोर्ड बिनेट स्केल. एकोणसाठ. गिफ्टेड चाइल्ड म्हणजे काय? ए सामान्य मुलं, बी अत्यंत हुशार आणि सर्जनशील मुलं, सी मागे पडलेली मुलं, डी शारीरिक अपंग मुलं. उत्तर आहे बी अत्यंत हुशार आणि सर्जनशील मुलं. साठ. ॲप्टिट्यूड म्हणजे काय? सध्याची कामगिरी, बी भविष्यातील कामगिरीची क्षमता, सी बुद्धिमत्ता आणि डी प्रेरणा. उत्तर आहे बी भविष्यातील कामगिरीची क्षमता. एकसष्ट. ॲटिट्यूड म्हणजे काय? मनाचा स्थायी झुकाव, बी अचानक विचार, सी शिकण्याची सवय, डी वर्तन. उत्तर आहे ए मनाचा स्थायी झुकाव. बासष्ट. ग्रुप डायनामिक्स कोणाशी संबंधित आहे? ए समाजातील परस्पर संवाद, बी वैयक्तिक वर्तन, सी बुद्धिमत्ता मापन, डी शिकण्याची प्रक्रिया. उत्तर बरोबर आहे ए समाजातील परस्पर संवाद. त्रेसष्ट. पियर ग्रुप म्हणजे काय? ए पालकांचा समूह, बी शिक्षकांचा समूह, सी समान वयाचे मित्र आणि डी समाजातील वृद्ध. तर उत्तर बरोबर आहे सी समान वयाचे मित्र म्हणजे पियर ग्रुप होय. चौसष्ट. ट्रान्सफर ऑफ ट्रेनिंगमध्ये नकारात्मक परिणाम कोणता? A positive transfer, B zero transfer, C negative transfer आणि डी बिलेटरल ट्रान्सफर. उत्तर आहे सी निगेटिव्ह ट्रान्सफर. पासष्ट. बिलेटरल ट्रान्सफर म्हणजे काय? ए एका अंगाचे शिकणे दुसऱ्यावर परिणाम करणे, बी शिकण्याचे विस्मरण, सी बुद्धिमत्तेचा घट, डी स्मरणशक्ती कमी होणे. उत्तर आहे ए एका अंगाचे शिकणे दुसऱ्यावर परिणाम करणे. सहासष्ट. मेटाकॉग्निशन म्हणजे काय? ए विचारावर विचार करणे, बी शिकणे, सी निरीक्षण, डी विसरणे. उत्तर आहे विचारावर विचार करणे. सदुसष्ट. कन्स्ट्रक्टिव्हिझम या शिक्षण तत्त्वाचे प्रवर्तक कोण? ए पियाजे, B Bruner, C Dewey, D Skinner. उत्तर आहे ए पियाजे.
प्रश्न अडुसष्ट, डिस्कवरी लर्निंग या संकल्पनेशी कोण जोडलेले आहेत? A Bruner, B Thorndike, C Pavlov, D Watson. उत्तर आहे ए ब्रुनर. प्रश्न एकोणसत्तर, zone of proximal development Z P D ही संकल्पना कोणाची आहे? A Vygotsky, B पियाजे, C Skinner, D Freud. उत्तर आहे ए वेगोत्स्की. सत्तर, स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? ए शिक्षकाने दिलेले तात्पुरते सहाय्य, बी शिक्षा, सी खेळ, डी निरीक्षण. उत्तर आहे ए शिक्षकाने दिलेले तात्पुरते सहाय्य. एकाहत्तर, ह्युरिस्टिक मेथड म्हणजे काय? शोधाधारित शिक्षण पद्धत, बी व्याख्यान पद्धत, सी प्रश्नोत्तर पद्धत, डी रट्टा पद्धत. उत्तर पर्याय ए शोधाधारित शिक्षण पद्धत. बहात्तर, सोशल लर्निंग थेअरी कोणी मांडली? A Bandura, Skinner, C Thorndike, D Kohlberg. उत्तर आहे ए बंडुरा. त्र्याहत्तर, मॉरल डेव्हलपमेंटच्या टप्प्याचे सविस्तर वर्णन कोणी केले? A Kohlberg, B पियाजे, C Freud, D Binet. उत्तर आहे ए कोलबर्ग. चौऱ्याहत्तर, इमोशनल मॅच्युरिटी म्हणजे काय? ए भावना नियंत्रित ठेवण्याची क्षमता, बी भावनांचा विस्फोट, सी भावनिक दुर्बलता, डी अनुत्तेजित अवस्था. उत्तर ए भावना नियंत्रित ठेवण्याची क्षमता. पंच्याहत्तर, फ्रस्ट्रेशन म्हणजे काय? ए उद्दिष्ट साध्य न झाल्यामुळे उद्भवलेली मानसिक अवस्था, बी आनंद, सी प्रेरणा, डी आत्मविश्वास. उत्तर ए उद्दिष्ट साध्य न झाल्यामुळे उद्भवलेली मानसिक अवस्था. शहात्तर, स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी सर्वात प्रभावी उपाय कोणता? ए ध्यान आणि आत्मनियंत्रण, बी राग, सी दुर्लक्ष, डी झोप. उत्तर आहे ए ध्यान आणि आत्मनियंत्रण. सत्याहत्तर, गायडन्स अँड काउन्सेलिंगमध्ये मुख्य फरक काय? ए मार्गदर्शन हे सर्वसाधारण, समुपदेशन हे वैयक्तिक असते, बी दोन्ही सारखेच, सी दोन्ही शिक्षा प्रकार आहेत, डी दोन्ही गटकार्य आहेत. उत्तर आहे ए. अठ्ठ्याहत्तर, लर्निंग प्लॅटो म्हणजे काय? शिकण्यात प्रगती थांबणे, बी शिकणे वेगाने होणे, सी विस्मरण आणि डी पुनरावृत्ती. उत्तर आहे ए शिकण्यात प्रगती थांबणे. एकोणऐंशी, इंट्रिन्सिक रिवॉर्ड म्हणजे काय? आतून मिळणारे समाधान, बी बाह्य बक्षीस, सी शिक्षा आणि डी गुणपत्रिका. उत्तर आहे ए आतून मिळणारे समाधान. ऐंशी, टीचर्स एक्सपेक्टन्सी इफेक्ट म्हणजे काय? ए शिक्षकाच्या अपेक्षेचा विद्यार्थ्याच्या कामगिरीवर परिणाम, बी विद्यार्थ्याच्या अपेक्षा, सी पालकाच्या अपेक्षा, डी समाजाचा दबाव. उत्तर ए शिक्षकाच्या अपेक्षेचा विद्यार्थ्याच्या कामगिरीवर परिणाम.
एक्क्याऐंशी, लर्निंग डिसॅबिलिटी म्हणजे काय? ए शिकण्यात अडचण येणारी व्यवस्था, बी शारीरिक अपंगत्व, सी मानसिक विकार, डी बुद्धिमत्तेचा अभाव. उत्तर आहे ए शिकण्यात येणारी अडचण अवस्था. ब्याऐंशी, डिस्लेक्सिया म्हणजे काय? वाचनात अडचण, बी लेखनात अडचण, सी गणनेत अडचण, स्मरणात अडचण. उत्तर आहे ए वाचनात अडचण. त्र्याऐंशी, डिस्ग्राफिया म्हणजे काय? ए लेखनात अडचण, बी वाचनात अडचण, सी ऐकण्यात अडचण, डी बोलण्यात अडचण. उत्तर आहे ए लेखनात अडचण. चौऱ्याऐंशी, डिस्कॅल्क्युलिया म्हणजे काय? ए गणनेत अडचण, बी वाचनात अडचण, सी स्मरणात अडचण आणि डी लेखनात अडचण. उत्तर आहे ए गणनेत अडचण. पंच्याऐंशी, ए डी एच डी म्हणजे काय? ए लक्ष केंद्रित न होणे व अतिउत्साही वर्तन, बी स्मरणशक्ती वाढवणे, सी झोपेची अडचण, डी अभ्यासात रस नसणे. उत्तर आहे ए लक्ष केंद्रित न होणे, अतिउत्साही वर्तन करणे. शहाऐंशी, स्पेशल एज्युकेशन कोणासाठी असते? याचं उत्तर आहे ए विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी. सत्याऐंशी, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय? ए सर्व मुलांना एकत्र शिकवणे, बी वेगळे शिक्षण, सी ऑनलाईन शिक्षण, डी वयावर आधारित शिक्षण. उत्तर आहे ए सर्व मुलांना एकत्र शिकवणे. अठ्ठ्याऐंशी, रेमेडियल टीचिंगमध्ये शिक्षकाचे प्रमुख काम काय असते? ए मागे पडलेल्या विद्यार्थ्यांना सुधारण्याची मदत करणे, बी परीक्षा घेणे, सी गुण देणे, डी अहवाल तयार करणे. उत्तर ए मागे पडलेल्या विद्यार्थ्यांना सुधारण्याची मदत करणे. एकोणनव्वद, क्लासरूम मॅनेजमेंट म्हणजे काय? ए वर्गातील शिस्त आणि वातावरणाचे नियोजन, बी अध्यापन थांबवणे, सी खेळाचे आयोजन, डी विश्रांती देणे. उत्तर आहे ए वर्गातील शिस्त आणि वातावरणाचे नियोजन. नव्वद, क्युम्युलेटिव्ह रेकॉर्ड म्हणजे काय? ए विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीची नोंदवही, बी एकाच विषयाची नोंद, सी शिक्षकाचा अहवाल, डी पालकाचा अभिप्राय. याचं उत्तर आहे ए विद्यार्थ्याच्या सर्वांगीण प्रगतीची नोंदवही. एक्क्याण्णव, डायग्नोस्टिक टेस्ट कशासाठी वापरली जाते? ए शिकण्यात अडचणी शोधण्यासाठी, बी अंतिम मूल्यांकनासाठी, सी स्पर्धा परीक्षेसाठी, डी सामान्य परीक्षा. उत्तर आहे ए शिकण्यात अडचणी शोधण्यासाठी. ब्याण्णव, फॉर्मेटिव्ह एव्होल्युशन म्हणजे काय? सतत चालणारे मूल्यांकन, बी अंतिम परीक्षा, सी वार्षिक निकाल, डी स्पर्धात्मक चाचणी. उत्तर ए सतत चालणारे मूल्यांकन. प्रश्न त्र्याण्णव, समेटिव्ह एव्होल्युशन म्हणजे काय? सत्राच्या शेवटी केलेले मूल्यांकन, बी अध्यापनपूर्व मूल्यांकन, सी वैयक्तिक मूल्यांकन, डी सतत मूल्यांकन. उत्तर आहे ए सत्राच्या शेवटी केलेले मूल्यांकन.
चौऱ्याण्णव, continuous and comprehensive evaluation C C ईचा उद्देश काय? विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचे सतत मूल्यांकन. बी केवळ परीक्षेतील गुण पाहणे, सी शिस्त तपासणे, डी पालकांचा अहवाल. उत्तर आहे ए विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचे सतत मूल्यांकन. पंच्याण्णव, फीडबॅक म्हणजे काय? ए प्रतिसाद, बी शिक्षा, सी प्रश्न, डी परीक्षा. उत्तर आहे ए प्रतिसाद. शहाण्णव, ॲक्शन रिसर्च म्हणजे काय? ए शिक्षकाने स्वतःच्या समस्येवर केलेला लघु संशोधन प्रयत्न, बी विद्यार्थ्याचा प्रयोग, सी प्रयोगशाळेतील संशोधन, डी मानसोपचार. उत्तर आहे ए शिक्षकाने स्वतःच्या समस्यावर केलेला लघु संशोधन प्रयत्न. सत्त्याण्णव, रिफ्लेक्टिव्ह टीचिंग म्हणजे काय? आपल्या अध्यापनाचा विचार करून सुधारणा करणे, बी रट्टा मारणे, सी पाठ वाचन, डी व्याख्यान देणे. उत्तर ए आपल्या अध्यापनाचा विचार करून सुधारणा करणे. अठ्ठ्याण्णव, ब्लूम्स टॅक्सोनॉमी कशाशी संबंधित आहे? शिक्षण उद्दिष्टांचे वर्गीकरण, बी बालविकास, सी बुद्धिमत्ता, डी मूल्यांकन. उत्तर आहे ए शिक्षण उद्दिष्टांचे वर्गीकरण. नव्याण्णव, एफेक्टिव्ह डोमेन म्हणजे काय? भावनिक क्षेत्र, बी ज्ञानक्षेत्र, सी क्रियाक्षेत्र, डी शारीरिक क्षेत्र. उत्तर आहे ए भावनिक क्षेत्र. शंभरवा प्रश्न, सायकोमोटर डोमेन म्हणजे काय? ए कृती व कौशल्याशी संबंधित क्षेत्र, बी भावनिक क्षेत्र, सी ज्ञानक्षेत्र, डी सामाजिक क्षेत्र. उत्तर आहे ए कृती व कौशल्याशी संबंधित क्षेत्र.